या बातमीचे प्रायोजक the world of fashion Amrut collection.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
अमळनेर रस्त्यालगत असलेल्या वंजारी शिवारातील रोहित जिनिंगला अचानक आग लागल्याने झालेल्या घटनेत सुमारे पाच हजार क्विंटल कपाशी जळून खाक झाली. या आगीत कपाशीचे अंदाजे साडेतीन कोटी रुपयाचे नुकसान झाल्याची घटना दिनांक सत्तावीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. या आगीत ट्रॅक्टरची ट्रॉली जळून खाक झाली. येथील वंजारी शिवारातील रोहित जिनिंगमध्ये असलेल्या एका कपाशीच्या ढिगाऱ्यात अचानक लागलेल्या आगीने रौद्ररूप धारण केले. आगीचे लोड व धुरामुळे कोणकोणत्या ठिकाणी आग लागते हे समजून येत नसल्याने जिनिंगच्या पुढे असलेल्या कर्मचाऱ्यांच्या घरातील मायाबापड्यांनी लहानग्या मुलामुलींसमवेत संसारिक वस्तू घेऊन पळ काढला. अंमळनेर रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना या धुरामुळे रस्ता दिसेनासा झाला होता. या आगीत कपाशीचे चार ते पाच मोठमोठे ढिगार जळून खाक झाले. या कपाशीच्या ढिगाऱ्याजवळ असलेल्या दोन ट्रॅक्टरच्या ट्रॉल्यापैकी एका ट्रॉलीला आग लागल्याने चारही टायर जळून खाक झाले. या आगीत तीन ते साडेतीन कोटीचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आग विझवण्यासाठी पारोळा अंमळनेर येथील अग्निशामक बंब व संदेश कृषी सेवा केंद्र व स्थानिक असलेल्या पाण्याच्या टँकरांनी आग विझवण्याच्या शर्थीचे प्रयत्न केले. सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील, दयाराम पाटील, अनिल टोडकर, श्याम वाणी आदीसह कर्मचारी व नागरिकांनी प्रयत्न केले. दरम्यान रोहित जिनिंगचे मालक अनिल सोमानी यांनी सांगितले की या आगीत कपाशीचे तीन कोटीचे नुकसान झाले असून पाच हजार क्विंटल कापूस जळाल्याची माहिती दिली.
मी Rohit Ginning and Pressing Factory, Rohit Ginning and Pressing Mills Private लिमिटेडकडून अनिल सोमानी बोलतो. आज आमच्या इथं दुपारी एक वाजून वीस मिनिटात एक वाजून वीस मिनिटाला आग लागली. आग लागल्यानंतर साधारण वीस मिनिटा वीस ते पंचवीस मिनिटात फायर फायटर आले. अर्ध्या तासाच्या आत फायर फायटर येऊन गेले. परंतु त्याच्या अगोदर लागलेल्या आगीत आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि
अंदाजे किती आहे?
अंदाजे एक कोटी तीस पस्तीस लाखाच्या लगभग आमचा स्टॉक होता. त्याच्यात साधारण सत्तर ते ऐंशी लाखाचा ऐंशी लाखाचा कापूस जळून खाक झालेला आहे. प्राथमिक अंदाजानुसार त्यात जास्त होऊ शकतो, कमी होऊ शकतो. साधारण तीन ठिकाणचे फायर ब्रिगेड आले, एरंडोल, अमळनेर, पारोळा आणि काही ट्रॅक्टर्स, टँकर्स याच्या मदतीने साधारण पा पारोळा पारोळा गावातील लोकांचे, पोलिसांचे, सर्वांचे सहकार्य लाभले आणि याच्या मदतीने साधारण दोन ते अडीच तासात आगीवर कंट्रोल
गावात पारोळा गावातील
प्रशासकीय अधिकारी म्हणून
आटोक्यात आणण्यात
आटोक्यात आणण्यात केलं.
कोणी आलं होतं का?
प्रशासकीयकडून police, P S I अधिकारी आलेले होते.
police स्टेशनमधून अधिकारी आलेले होते.
बरं, आगीचं स्वरूप कसं होतं हे तुम्हाला लक्षात आलं नाही का? म्हणजे कसं झालं?
एकदम कापसाला आग म्हटलं जे फायबर आहे, फायबरला एकदम फास्ट स्पीड धरते आणि हवा जास्त असल्यामुळे आगीने रौद्र रूप धारण केलं काही सेकंदातच.
बरं, हे कसं लक्षात आलं की अचानक आग लागली?
लगेच लक्षात आलं, लगेच आमच्या जे जे फायर फायटरची सिस्टीम आहे त्याच्या फायर फायटर येण्याच्या अगोदर ती आम्ही विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु हवा असल्यामुळे आणि आगीचं रौद्र रूप धारण केल्यामुळे ती जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि नंतर मग सर्व फायर फायटर आल्यानंतर दोन ते अडीच तासात आग आटोक्यात आली.
तुमचे कर्मचारी तुमचे. शक्य.